Good morning मित्रांनो, मी Pratiksha salavi तुमचं सर्वांचं स्वागत करत आहे माझ्या छोट्याशा ब्लॉगमध्ये. तर आज आज मी तुम्हाला घेऊन जात आहे अर्नाला बीचवर. तर तिथे मी माझ्या मैत्रिणींसोबत कशी मज्जा केली, कसं एन्जॉय केलं ते तुम्हाला दाखवते आज. जास्त नाही मी घेऊ शकली, परंतु जितकं काही घेतलं तितकं मी तुम्हाला दाखवते आज. तर चला, हा आहे आता आपण जातोय कोकण किनाऱ्यावर. तर बघूयात, बघा किती सुंदर सुंदर झाडे दिसतात, मस्त वाटतात ना, मन प्रसन्न होतं बघितल्यावर, खूप छान वाटतं. आणि हा ठिकाण जो आहे तो कपल्स लोकांसाठी खूप इम्पॉर्टंट असा आहे. इथे जास्त करून कपल्स लोक येतात फिरण्यासाठी. या ठिकाणी आपण आपल्याला हवं तसं एन्जॉय करू शकतो, हवं तसं फिरू शकतो आणि त्यामुळे सगळी लोकं या ठिकाणी फिरण्यासाठी येतात. सगळ्यात आधी गाडीतून उतरून आम्ही बीचवर गेलो. त्या ठिकाणी सगळ्यात पहिले फोटो काढले, म्हणजे फोटो काढण्याचं आमचं लगेच सुरू झालेलं. आणि हा बघा, हा जो उंट आहे त्या ठिकाणी उंटावर सुद्धा आपल्याला सवारी करायला मिळते. आणि हे बघा आमचे कसे असं आम्ही एन्जॉय केलं. आता तुम्हाला पुढे बघायला मिळेलच आम्ही काय काय एन्जॉय केलं म्हणून. इकडे सगळी लोकं होती. दुपारी गेलेलो आम्ही आणि दुपारी इतकं ऊन लागत होतं तरी पण असं वाटत नव्हतं की आम्ही उन्हात आहेत, तरी पण किती मस्त वाटत होतं वातावरण. आणि या ठिकाणी आपण काही लोकं जेवण सोबत घेऊन येतात, तर काही लोकं या ठिकाणी जेवणसुद्धा बनवायला आणतात. आणि आम्ही घरून सगळ्यांनी डबे आणलेले आणि प्रत्येकीच्या जवळ वेगवेगळी भाजी होती. कोणाजवळ चिकन होतं, हे बघा किती सुंदर दिसतं ना, कोण चिकन तर कोणी मच्छी आणलेली, असं सगळ्यांनी आम्ही एकत्र आणलेलं. आणि खूप भूक लागलेली, त्यामुळे आम्ही जे सगळ्यात आधी जेवायला बसलेलो. त्यानंतर किती मस्त वातावरण दिसतंय ना, आम्ही फिरायला सुरुवात केली. सगळ्यात जास्त तर फोटो खूप जास्त काढले आणि मग आम्ही इथल्या वातावरणाचा फील घेत होतो. त्यानंतर बघा किती सुंदर वाटतंय तिथेच. आपण स्वतः गेलो तर अजून सुंदर दिसतं. आणि आम्ही खूप मज्जा करत होतो. त्यानंतर आम्ही बसलो बोटीमध्ये. या बोटीमध्ये प्रत्येक माणसाचे शंभर रुपये घेतात आणि हे आम्हाला जॅकेट्स दिलेले सेफ्टी म्हणून घालण्यासाठी. आणि एवढ्या उन्हात आम्ही बसलेलो ना तरी पण एवढं भारी वाटत होतं. आणि समुद्राचा रस्ता म्हणजे एवढा भारी वाटत होता.
त्यामुळे मस्त वाटत होतं या ठिकाणी आणि मस्त एन्जॉय केला आणि खूप भारी वाटलं. या ठिकाणी उंटावर सुद्धा बसायला मिळतं, घोडागाडीसुद्धा असते, घोडेसुद्धा असतात, जे की आपण घोड्यावर बसूनसुद्धा एन्जॉय करू शकतो. खूप काही आहे इथे असं फिरायला आल्यावर एन्जॉय करण्यासाठी. बघा, समुद्रातून बीच कसा दिसतो हा फील घ्यायला मिळतो बोटीत आल्यावर. आणि इकडे मच्छीमारीसाठी ज्या बोटी आहेत त्या लावलेल्या आहेत बघा कशा. इतक्या जवळ आलेलो आम्ही, त्या बोटींच्या जवळ आलेलो, एवढं लांब आलेलो. आणि आता आम्ही बीचकडे परत चाललोय, पण असं वाटतं की परत चाललोय, पण आम्ही परत नाही जाणार. आम्हाला अजून एकदा फिरवणार आहेत तिथून. आणि जेव्हा ते टर्न घेत होते तेव्हा एवढं भारी वाटायचं. आणि मी सांगितलं ना तुम्हाला की या ठिकाणी आल्यावर आपण जेवण बनवू शकतो स्वतः किंवा घरून डब्बासुद्धा नेऊ शकतो. तर जर आपण डब्बा किंवा जेवण बनवला बनवायला तिथे नाही गेलो तरी आपल्याला ऑप्शन म्हणून तिथे सगळं काही सगळी सोय असते जेवणाची सुद्धा. तर बघा किती सुंदर वाटतो ना बीच. हा आनंद फक्त समुद्रातून घेता येतो. तुम्ही सुद्धा या आणि नक्की भेट द्या या बीचला, खूप मस्त वाटतं. एक दिवस आपला स्वतःसाठी काढा आणि एन्जॉय करा माझ्यासारखाच, आणि मस्त वाटतं या ठिकाणी यायला. सो तुम्ही सुद्धा या, मी सुद्धा मज्जा केली, तुम्ही सुद्धा माझ्यापेक्षा जास्त मज्जा करा आणि मस्त वाटतं. या बडबड्या नुसत्या बडबड बडबड कराय करत होत्या या ठिकाणी, पण मस्त वाटत होतं एन्जॉय करायला. आता आमचे शंभर रुपये होते ते संपले. आता आता आम्ही बीचजवळ येऊन आता उतर उतरू. हे बघा, ती होडी थांबवण्यासाठी कसं थांबवलं जातं, पकडून ठेवतात ते. आणि या ठिकाणी आता आम्ही समुद्राचा समुद्राच्या पाण्याचा एन्जॉय करतोय. बघा, समुद्र हा लाटांशिवाय कसा दिसतो. लाटा जर नसतील समुद्रात तर तो समुद्र कसा दिसेल. आणि मी इथे आनंद घेते त्या समुद्राच्या लाटांचा. तोपर्यंत माझ्या चॅनेलला तुम्ही सबस सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, शेअर करायला सुद्धा विसरू नका. आणि नक्की जाऊन बघा माझा ब्लॉग, खूप छान आहे. आणि जर तुम्हाला जर आवडला असेल तर तुम्ही कमेंट करायला सुद्धा विसरू नका. Bye bye.